देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता दानशूर वृत्तीही घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याची दानशूर वृत्तीही घ्यावी. मी आज मला बाबाजींच्या कृपेने तुम्हा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याची वेळ मिळाली, त्याबद्दल मनापासून मी त्यांचे आभार मानते. विद्यार्थी हा कसा घडतो? विद्यार्थी माणूस जन्माला आल्यापासून मरेपर्यंत माणूस हा विद्यार्थी असतो. मुलांनो, एकदा वेळ निघून गेली, सपोज तुम्हाला भडगाव ते शिर्डी जायचंय आणि शिर्डी आल्यानंतर तुम्हाला ती रिकामी झालेली जागा, तुम्हाला खिडकीजवळ बसायचंय, ती रिकामी झालेली जागा काही उपयोगाची नाही, कारण की का तुमचं स्टेशन शिर्डी आहे. तसं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्या विद्यार्थी दशेत आहे, यात काहीतरी घडवायचंय. हा वेळ विद्यार्थी दशेतला अजिबात वाया घालायचा नाही, कारण की तुम्ही विद्यार्थी आहात, खूप ज्ञान संपादन करू शकतात, कारण की ही वेळ महत्वाची आहे. ही वेळ निघून गेल्यानंतर जसं त्या प्रवाशाला त्या सीटाजवळ जागा मिळेल, त्याची किंमत शून्य असेल, त्याप्रमाणे ह्या विद्यार्थी दशेत असताना तुम्ही खूप अभ्यास करायचा. अभ्यास म्हणजे काय हो? अभ्यास म्हणजे काय की आपण जे पुस्तकं वाचतो त्या पुस्तकांचं मनापासून त्यांना बघणं, ते आत्मसात करणं म्हणजे अभ्यास होय. आत्मसात कसं करावं, अभ्यास कसं करावा, याबद्दल मी तुम्हाला आज मार्गदर्शन करणार आहे. अभ्यास म्हणजे काय? पहिले सर्वप्रथम तुम्ही आपल्या दिवसाची दिनचर्या लिहून काढा. आपल्याला दिवसभरात कसं आणि कसं मॅनेज करायचंय, कारण की वेळेचं नियोजन खूप महत्वाचं आहे. 100 बार बघा म्हणजे 100 वेळेस बोलणं आणि एकदा लिहिणं ते महत्वाचं आहे. म्हणून आयुष्याचा दिवस उगल्यापासून तर संध्याकाळपर्यंत तुमचं वेळेचं नियोजन करा, कारण की वेळेचं नियोजन असलं तर तुम्ही लवकर घडाल. अभ्यास हा कसा करावा? दिवसभरात जे शिकवलं ते घरी आल्यानंतर त्याचं पिरियड वाईज करायचं. पहिल्या तासाला काय शिकवलं, दुसऱ्या तासाला काय शिकवलं, दिवसभरात जे शिकवलं त्याचं नियोजन म्हणजे अभ्यास. त्याचं तुमचं शाळेत एकदा होईल, घरी आल्यावर एकदा होईल, आणि उद्या काय शिकवणार या आदल्याच दिवशी तुम्ही वाचून जा, म्हणजे तुमचं 3 वेळेस तुमचा अभ्यास होईल. मग तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील. अभ्यास हा खूप महत्वाचा आहे. या विद्यार्थी याच्यात तुम्ही जितकं अभ्यास कराल तितकं घडाल. श्रीमंतीची कास धरण्यापेक्षा लोकप्रियतेची कास धरा, तुम्ही आपोआप श्रीमंत व्हाल. म्हणजे काय, तुम्ही अभ्यास करताना लक्षात ठेवायचं, मनन, अभ्यास केल्यानंतर रात्री झोपताना त्याचं मनन करा. आज दिवसभरात काय अभ्यास केला, जिथे तुम्ही गुंताल त्यावेळेस उठून ते पुस्तक तुम्ही वाचायला घ्यायचं. म्हणतात ना, धन कमवण्याच्या कलेपेक्षा संस्कारित कले बनवण्याची कला ही सर्वश्रेष्ठ आहे. संस्कारित मुले बनवण्याची कला ही सर्वश्रेष्ठ आहे. तुम्ही अभ्यास करता करता संस्कारी आत्मसात करत जायचं. कारण की कसं होतं, हे पहा, विज्ञान आहे. विज्ञानात आपल्याला सांगितलं जातं, विज्ञानात हवा ही आपल्याला डोळ्याला दिसत नाही, पण हवा आपल्याला जाणवते. आलं लक्षात? हवा आपल्याला जाणवते. तसंच शरीरात अनेक पार्ट आहेत. सर्क्युलेटरी सिस्टीम ही हार्टची अशी असते की आपल्याला जरी विज्ञान किती पुढे गेलं तर शेवटी आपल्याला त्या सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये एका मिनिटाला 72 ठोके पडतात. ते ठोके का पडतात? यावेळेस त्यावेळेस विज्ञान सांगतं की इथे गॉड पेसमेकर आहे. म्हणजे काय, ही परमेश्वराची जागा आहे. हे त्यावेळेस आपल्याला विज्ञान सांगतं की त्यांनाही कळत नाही की एका मिनिटात 72 ठोके कसं काय पडतात. त्यावेळेस जेव्हा विज्ञान संपतं तिथे अध्यात्म चालू होतं. तुम्ही ह्या गुरुकुलमध्ये आहात. माणूस म्हणून माणूस घडवण्याची प्रचलित शिक्षण पद्धती किती पुढे गेली तरी माणूस म्हणून माणूस घडवण्याची कला ही गुरुकुल शिक्षण प्रणालीत आहे. म्हणून ज्ञानाबरोबर अध्यात्माचाही विकास आपला झाला पाहिजे. आपल्याला संस्कार घडले पाहिजे. हे संस्कार कुठे घडतात? गुरुकुलमध्येच घडतात. संस्कार घडण्यासाठी गुरुकुलमध्येच आपल्याला शिकावं लागतं. शिक्षण ग्रहण करता करता माणसाचं आचरण हे शुद्ध हवं. आचरण हे शुद्ध कसं होईल? बाबाजींनी चतुसूत्रीत परअन्न परधन परस्त्री परनिंदा या चतुसूत्रीत खूप मोठा जीवनाचा सार बाबाजींनी सांगितलेला आहे. अभ्यास करता करता आपल्याला रोज आपला नियम असावा, सकाळी विधी व्हावी, रोज परमेश्वराच्या मंदिरात का जावं? घरी आपण करू शकतो की नाही, पण मंदिरात का जावं? मंदिरात गेल्यानंतर आपल्याला कुठेतरी सिपेर फुल होतं की नाही मग मी भगवंताच्या चरणी गेलो. जे करा ते मनापासून करा. मनाच्या शक्तीला ताकदीला कसलीच जोड नाही. मनापासून करा. जेव्हा तुम्ही परमेश्वराचं मनापासून नामस्मरण कराल त्यावेळेस परमेश्वर तुम्हाला त्यांच्या आनंद वनातील सुमधुर फळे चाखायला देतील. म्हणून मनाच्या शक्तीला ताकदीला कसलीच जोड नाही. मनापासून करा. आपलं आचरण हे वरवर शुद्ध नसावं, मनापासून आत्म्यापासून शुद्ध असावं. म्हणून त्यासाठी आपलं प्रतिबिंब जेव्हा तुम्ही आरशात बघाल त्यावेळेस स्पष्ट दिसलं पाहिजे, डगमगलं नाही पाहिजे. म्हणून हे मन घडवण्यासाठी आपण स्वतःला सुसंस्कृत म्हणावं की आपण ज्ञानाबरोबर अध्यात्माचाही आपला विकास झाला पाहिजे. म्हणतात ना की संसार असावा नेटका, संसार असावा नेटका, त्यात असावा हरिनामाचा चुटका. तो संसार नेव नेटका असतो की ज्यात परमेश्वराचं नामस्मरण केलं जातं. नामस्मरण तुम्हाला विषय मिळत असेल की नामस्मरण का करावं? नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. जेव्हा आपला आत्मविश्वास डगमगतो ना त्यावेळेस नामस्मरण आपल्याला एका लाईनीत आणतं, नाही हे कर, हे तुझ्या कामात येईल. जेव्हाही आपल्यावर अनेक संकट येतात, आयुष्यात सुखी असा कोणीच नाही. जसं सुख आणि दुःख एकाच नाण्याच्या दोन बाजू आहात, त्याप्रमाणे आपल्या आयुष्यात सुख येणार आहे, दुःख येणार आहे. पण ते सुख दुःखांना वाहून नेण्यासाठी, स्वतःला तारण्यासाठी आपल्याला नामस्मरण खूप कामात येतं. जेव्हा आत्मविश्वास संपतो ना, त्यावेळेस फक्त माणसाला परमेश्वर दिसतो. म्हणतात ना, व्हेंटिलेटरवर असतो, डॉक्टर काय सांगतात, शेवट वरचाच आहे तुम्हाला वाचवणार. म्हणून परमेश्वराचं नामस्मरण जेवढं शक्य होईल कामात राम माना. या अभ्यास करताना तुम्ही दिवसातले 5 तास अभ्यासाला द्या. मोबाईल, गॅजेट, मित्र या गोष्टी चिरकाळ टिकणाऱ्या नाही, पण स्वतःला घडवायचं असेल तर आपला म्हणतात ना की बुवा आपल्याला घडवण्यासाठी आपण स्वतःला इतकं भक्कम बनवायचं की आपल्याला फक्त आणि फक्त, जसं अर्जुनाला फक्त आणि फक्त पक्षाचे डोळे दिसले ना, तर त्याप्रमाणे आपल्याला फक्त आपल्या आयुष्यात काहीतरी घडायचंय, तेच टार्गेट आपल्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे. आपण आपला रस्ता चालत जायचं, भगवंत बरोबर कोणाला न कोणाला पाठवून देईल. पैसे कमवण्याला माणूस नाही लावता येत, पण कामाला माणूस लावता येतो. म्हणून स्वतःला इतकं भक्कम बनवा की कोणी विचारलं पाहिजे की हा विद्यार्थी कुठे घडला. विद्यार्थी घडण्यासाठी आपल्यालाच मेहनत करावं लागेल. यशाला कुठेच शॉर्टकट नाही. यश मिळवण्यासाठी मेहनतच करावी लागेल. मेहनत ही खूप मोठी गोष्ट आहे. ती कधी मिळेल? कष्टाशिवाय कुठेच मेहनत मिळत नाही. कष्ट करा, ऑटोमॅटिक घडा. मेहनतीला कुठेच शॉर्टकट. पुस्तक वाचा. तुम्हाला आज कधी कधी माझाही आत्मविश्वास, तुमचाही आत्मविश्वास डगमगेल, पण ठाम राहायचं. हो, मी केलं आहे. तुम्ही स्वतःची 100% द्या. प्रयत्नांचा विचार नका करू की मला यश मिळेल की नाही. तर भगवंत बसला आहे की आपल्याला यश द्यायचं की नाही द्यायचं. फक्त आपण आपली मेहनत 100% करा. मेहनतीला भगवंताला एक दिवस यश हे देणंच आहे. उद्या काय होईल याचा अजिबात विचार करू नका. आता तुम्ही हे सामुदायिक जपाला बसले, जपाला बसण्याचं खूप मोठं महत्व आहे. जेव्हा तुम्ही सामुदायिक जप करण्यासाठी परमेश्वराची आज्ञा लागते, आपल्याकडून काहीच होत नाही. करणारा हा परमेश्वर आहे. जप करताना तुमच्या भोवती जे वलय निर्माण होतात ना, ते पॉझिटिव्ह असतात, ते पॉझिटिव्ह वेव निर्माण होते. म्हणून सामुदायिक जपाला खूप महत्व आहे. लोक म्हणतात मंदिरात काय जायचं, आपण घरीच माळ जपून देऊ, पण घरी ते शक्य नाही. कारण की आपलं मन एक सेकंद किंवा 1 मिनिट एका ठिकाणी राहू शकत नाही. जेव्हा आपलं मन इकडे तिकडे जातं ना, त्यावेळेस दुसऱ्याचं मन एका ठिकाणी असतं. म्हणून हे वलय जे निर्माण होतात आजूबाजूला, ते पॉझिटिव्ह वेव असतात. ते पॉझिटिव्ह वेव आपल्याला एका मार्गात आणतात. म्हणून नामस्मरण किंवा जपाचं खूप महत्व, खूप मोठं महत्व आहे. म्हणून जे कराल ते मनापासून करा, देखाव्यासाठी अजिबात करू नका. कष्ट ह्या विद्यार्थी दशेतच करा, तुम्ही नक्की घडाल, अशी कोणतीच गोष्ट नाही. अभ्यास हा फक्त स्वतःला मार्क मिळून नोकरी मिळण्यासाठी मुळीच अभ्यास करू नका. स्वतःला सुसंस्कृत घडण्यासाठी अभ्यास करा. जेव्हा तुम्ही जा, कोणी म्हणेल हा विद्यार्थी खरंच खूप घडला, कुठे शिकला. माणसाला ज्ञान हे फक्त नोकरी मिळण्यासाठी असतं असं नाही. आपल्या जीवनात आपण जगत असताना 100 लोकात आपली छाप पडली पाहिजे.
असं जगा, जेणेकरून लोक तुम्हाला म्हटले पाहिजे की खरंच हा विद्यार्थी मानवाला गेलेला. याला म्हणतात ज्ञान, याला म्हणतात संस्कार, याला म्हणतात आत्मविश्वास. आणि हा आत्मविश्वास केव्हा होईल? जेव्हा तुम्ही परमेश्वराचं मनापासून नामस्मरण कराल आणि अभ्यासही कराल. आत्मविश्वास येण्यासाठी स्वतःला तेवढं विद्या, हिरा आणि दगड एकाच साणीवर घासले तर फक्त आणि फक्त हिराला चकाकी येते, दगडाला येत नाही. आणि असं कोणतीच गोष्ट नाही की अशक्य आहे. Life is ice cream, it's enjoy before melt. जीवन हे आईस्क्रीम प्रमाणे असतं, मेणबत्तीप्रमाणे असते. ते कधी ना कधी वितळणार आहे, कधी ना कधी संपणार आहे. पण त्यासाठी आपल्याला घडावं लागतं, त्यासाठी आपल्याला मेहनत करावं लागतं. आपल्याला मिळालेलं आयुष्य ही परमेश्वराची देण आहे. आपण ज्या दिवशी जन्माला येतो त्याच दिवशी आपलं मरण हे ठरलेलं असतं. पण ह्या काळात जो जगून जातो तोच मेन व्यक्ती किंवा तो आपली छाप पाडतो. जन्माला तर अनेक जण येतात, अनेक जण मरतात, प्रत्येकाचं नाव अजरामर राहत नाही. पण आपलं नाव काहीतरी घडावं, अजरामर असावं, त्यासाठी आपल्यालाच मेहनत करावी लागते. म्हणून आयुष्यात हे पहा, संसार हा होणारच आहे, सगळेच करतात. पण एखादाच असतो की संसार करता करता तो परमार्थ करतो. परमार्थही करताना आपण जे करू ते कर्तव्यनिष्ठ जीवन जगा, एकनिष्ठ जीवन जगा. पर अन्न पर दुसऱ्याचं अन्न हे कसं असतं तर काही घेणं नाही, आपलं जे आहे ते आहे. परनिंदा, दुसऱ्याची अजिबात निंदा करू नका. परस्त्री, परस्त्रीला माते समान माना, परपुरुषांना भावाप्रमाणे माना. आपण आपल्या याच्याशी नीतिवंत राहा. हा जन्म पुन्हा नाही, जन्माला तर सगळेच येतात, पण हा जन्म घडताना स्वतःला काहीतरी वेगळा अस्तित्व आपण निर्माण करायचंय की बुवा मी इतरांपेक्षा वेगळा आहे, हे कधी शक्य आहे? हे पहा, मोबाईल गेम खेळायला याला काही मनाची ताकद लागत नाही. मित्र करावा पण कसा, वनव्यासारखा, की जेणेकरून तुम्ही एकमेकाचं पाठ करू शकता. असा मित्र असावा की त्याच्याकडे पण आपल्याला हेवा वाटला पाहिजे की खरंच आपण काहीतरी करावं. आयुष्य हे पुन्हा नाही, तुम्ही जन्माला आले त्या दिवशी तुमचं मरण ठरलं, पण जितकं काळ जगाल तितक्या वेळ लोकांच्या स्मरणात राहाल, एवढं नक्की जगावं असं मला वाटतं. मी तुम्हाला चांगुलपणाची गोष्ट सांगते. एकदा एक व्यक्ती बाबाजींकडे जातो आणि म्हणतो की बाबाजी, माझं आयुष्य किती दिवस आहे मला ते सांगा, आणि तुम्ही कसं जगाल किंवा तुम्ही कसे जगलात की लोक तुम्हाला नमस्कार करतात ते सांगा. पण जेव्हा तो बाबाजींकडे जातो त्यावेळेस बाबाजी सांगतात की तुझं जीवन फक्त 8 दिवस आहे, तो पुढचं काही ऐकतच नाही. भगवंताने दोनच गोष्टी त्याच्या हातात ठेवलेल्या आहेत, जन्म आणि मरण. म्हणून आपण भगवंताला मानतो, तो बाकीचं काही ऐकण्याच्या आधी डायरेक्ट चालला जातो की नाही बा, माझं आयुष्य 8च दिवस आहे, माझं आयुष्य 8च दिवस आहे. त्याला हे सुद्धा माहित नव्हतं की त्याची मुलं कोणत्या वर्गात आहे काय. तो एकदम चांगला वागतो, बायकोशी छान वागतो, परिवाराशी चांगला वागतो. पण जेव्हा 9वा दिवस त्याला जाग येते की मी जिवंत आहे, त्यावेळेस तो डायरेक्ट हार तुरे फळ प्रसाद घेऊन बाबाजींकडे येतो आणि म्हणतो की बाबाजी, तुमच्या कृपा आशीर्वादाने मी जिवंत आहे. मग बाबाजी विचारतात की तू ह्या 8 दिवस काय केलं?
त्यावेळेस सांगतो की मी माझं सगळं वाईट कृत्य सोडलं. मग त्यावेळेस बाबाजी सांगतात की जीवन हे असंच आहे, जीवन हे असंच आहे. प्रत्येक दिवस हा आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस म्हणून समजत जा, म्हणजे ऑटोमॅटिक माणूस चांगला घडत जातो. म्हणून तुम्ही सुद्धा आयुष्यात असं घडा की बुवा हे आपलं आणि वाईट विचारांना अजिबात थारा देऊ नका. आयुष्यात अनेक संकट येतात. असे होतं, एक व्यक्ती एकनाथ महाराजांकडे जातो आणि विचारतो की महाराज, माझ्या डोक्यात असंख्य विचार आहेत, मला कुठेच पॉझिटिव्ह दिसत नाही, काय करू की माझे डोक्यातले विचार थांबतील? त्यावेळेस एकनाथ महाराज सांगतात त्यांना की तुम्ही एक काम करा म्हणे, की तुम्ही चला म्हणे माझ्याबरोबर. एकनाथ महाराज त्यांना समुद्राकडे घेऊन जातात, समुद्राजवळ नेतात आणि त्यांना काय सांगतात, समुद्र असा वाहतोय, तुम्ही चमचा चमचा पाणी घ्यायचं आणि बाजूला फेकायचं. मग त्यावेळेस ते म्हणतात, कसं शक्य आहे म्हणे, शक्य आहे का म्हणे, एवढा मोठा समुद्र आणि मी कसं चमचा चमचा पाणी बाजू करू आणि कसं समुद्र येईल? मग त्यावेळेस महाराज सांगतात की जीवनात अनेक निगेटिव्ह विचार करणारे लोक असतात, त्यांना आपण बदलू शकत नाही. मग त्यासाठी आपल्याला स्वतःला बदलायचं असतं. कधी कधी परिस्थिती आपल्या हातात नसते, मग परिस्थिती आपण बदलू नाही शकत, तर त्यासाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागतं. स्वतःला बदलण्यासाठी स्वतःची ताकद निर्माण करा. ते केव्हा शक्य आहे? जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल त्यावेळेस शक्य आहे. म्हणून सर्वांना मनापासून खूप कळकळीची विनंती आहे, या विद्यार्थी दशेत तुम्ही जेवढं घडाल तेवढं अपूर्ण आहे. तुम्हाला काय निगेटिव्ह मिळतं? पैसा, धन या गोष्टी सगळ्या किरकोळ आहेत. तुम्ही फक्त मार्क मिळवा, ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी घडत जातील. रस्त्याने तुम्ही चालत जा, परमेश्वर ऑटोमॅटिक मार्ग देईल. त्यासाठी तुम्हाला स्वतःचा मार्ग काढावा लागेल. शेवटी एवढंच म्हणेल, बाबाजी तुम्ही वटवृक्ष आहात मायेचे, आम्ही ह्या वटवृक्षाची लेकरे, जपू वसा सावली देण्याचा, जपू वसा सावली देण्याचा. धन्यवाद. जय बाबा.